हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. थोडी तब्येत आहे पुढे मागे चाललेली आहे, पण तरीसुद्धा एकदम छान आणि मस्त. आणि आता सकाळचं ना क्लासला जाण्याआधीची गडबडीचं काम माझं इथे चालू आहे. कारण ना क्लासला जाण्याच्या आधी म्हटलं की नाश्त्यासाठी मस्त एकदम थेपले बनवूया. थेपल्याचं पीठ तर तसं मी कालच मळून ठेवलेलं होतं आणि काल पण आम्ही नाश्त्याला तेच खाल्लेलं आणि त्यातलं थोडं पीठ होतं, तर म्हटलं चला माझ्यासाठी आणि दर्शनसाठी आता मस्त थेपले बनवते. आणि ना आता क्लासला निघायचं तर आहे, त्याच्या आधी नाश्ता आणि इतर काही असेल ना की तेवढं मी करते आणि निघते. स्वयंपाकाचं मात्र मी आत्ताच करत नाही, स्वयंपाक आल्यानंतरच माझा होतो. कारण कसं आत्ताच करायचं, परत दुपारी गरम करा, जेवा, असं वाटतं की कधी कधी सकाळीच करून टाकावं, म्हणजे दुपारी आल्यानंतर ना जरा फ्रेश वाटेल, फ्री टाईम मिळेल. बट तसं होत नाही, काही ना काही काम निघतंच. शेवटी ना बायकांना कामाची कमी नाही आहे, ते कुठून ना कुठून निघत जातं आणि आपण ते करतोच. तर माझंच नाही, प्रत्येक स्त्रीचं, प्रत्येक बाईचं असंच आहे. तर आता ठेपले ना तीनच बनवलेले आहेत आणि कारण तेवढंच पीठ पण होतं. दर्शनला दोन ठेवलेत आणि मी माझ्यासाठी एक घेते. तर दर्शन अजून म्हणजे उठून अजून फ्रेश होतो आहे, तर तो नंतर खाणार. पण मी आता क्लासला निघायचं आहे ना, तर मी आता पटापट खाऊन घेईन. सो इथे थोडासा मी म्हटलं आता चहाच घेऊया. कॉफी बनवायची होती, पण म्हटलं राहू दे, आता परत दूध गरम करा, त्यात वेळ जाणार आहे. तर चहा साईडला मी गरम करायलाच ठेवून दिलेला. तर फटाफट चहाबरोबर मस्त थेपला आणि या थेपल्यामध्ये ना तीळ घातलेले आहेत, त्यामुळे खाताना एवढे छान वाटत आहेत ना. आणि तीळ जे आहेत ना मी क्रश वगैरे काहीच केले नाही आहेत, ते मी डायरेक्ट घातले. त्यामुळे ना दाताखाली जेव्हा तिळाचं दाणा येतो आहे तर हा हा मस्त वाटते खाताना. तिथून आले चला क्लासला. आणि आज मुलांना ना मॅथ्सचा पेपर आहे, त्यामुळे त्यांना मॅथ्स घ्यायचं होतं. तर सुरुवात मी केली मॅथ्सपासूनच. त्यानंतर ना सगळं माझं झालं आणि मी घरीसुद्धा आली. तर घरी येताना जरा उशीर झालेला, कारण मुलांचं कसं परीक्षा आहेत ना, ते शेवटपर्यंत काही ना काही घ्यायचंच असतं. म्हणजे अगदी एक मूल असतं ना माझ्याकडे राहिलेलं, तोपर्यंत पॅरेंट्स येत नाहीत, मी आपली शिकवत असते. ते झाल्यानंतर आली आणि खरंच जाम थकलेली. कारण काय होतं, कंटिन्यू ना 2 सव्वा 2 तास तोंड जे चालू असतो, तोंडाचा पट्टा काय थांबत नाही. सो मॅथ्स असल्यामुळे ना मुलांना एक एक कॉन्सेप्ट दाखवणं म्हणजे बापरे. आणि असं नाही की झालेलं नसतं, सगळे टॉपिक सगळे झालेले असतात. पण मुलं ना आता कंटिन्यू एक्झाममध्ये दुसरे विषय करत होते, तर हे सगळं विसरतात, पुन्हा रिफ्रेश करून द्या. तर बराच वेळ गेला, एवढी टायर्ड झालेली. आल्यानंतर म्हटलं की चला, काल सुमितने ना येताना नारळ पाणी आणलं होतं ना, तर त्याने ना खरे तर दोन आणले होते. आणि मी नारळ पाणी हल्ली जास्त घेत नाही, कारण आपल्या क्लासच्या ना गेटवरती एक मुलगा नारळ पाणी विकायला आलेला लास्ट वीकमध्ये, त्याच्याकडून नको म्हटलं तरी त्याने घ्या घ्या म्हटल्यावरती म्हटलं चल एवढं डोक्यावर घेऊन आला आहे, तर मी एकदा घेतलं. एक नेक्स्ट डे परत आला, तर मी त्याला म्हटलं की नको आता, पण मी कालच घेतलेलं, मला थोडा कफ झाला आहे. त्या दिवशी गेला आणि पुन्हा आला, तर मी त्याला मग वॉर्न केलं, म्हटलं बघ बाबा, मी आजच्या दिवस घेईन आणि याच्याने मला कफ होतो आहे, त्याच्यानंतर मी घेणार नाही आहे. पण तेव्हा मात्र मी घेतला. पण खरंच मला ना सकाळी म्हणजे आपलं नारळ पाणी म्हणजे शहाळ्याचं आपलं घेतलं ना की थोडं मला असं कफ वाटत होता, म्हणून आता क्लासहून आल्यानंतर मी घेतला. थोडंसं फिवर चेक केलं तर थोडं वाटलं, म्हटलं रेस्ट करूया, पण कुठे दर्शन मला रेस्ट करायला देणार आहे का? आता त्याने ते शहाळं जे आहे ना ते तोडायला घेतलं आणि मी घाबरली, म्हटलं की करताना काहीतरी लागेल विगेल, म्हणून पुन्हा मी उठून उभी राहिले. म्हणजे ही मुलं ना फक्त मोठी झाली आहेत पण अजून मोठी झालेली नाही आहेत. आणि त्याच्या आतमध्ये ना काहीही इथे जी मलाई असते ना त्या मलाईचा म पण नव्हता, एकदम अगदी ब्लँक असं होतं पूर्ण. तर मग म्हटलं आता उठलेलीच आहे तर मग पडून राहण्यापेक्षा ना काहीतरीच करूया, म्हणून उठली, सरळ किचनमध्ये आली. काय असतं आपलं लेडीजचं काम, काय नसेल तर चला किचनमध्ये. तसं मी किचनप्रेमी नाही आहे, तरीसुद्धा ना काय ना काय काम असेल तर किचनमध्ये शिरावंच लागतं. तर आता म्हटलं चला थोडं किचन क्लीन करून घेऊया आधी आणि मग विचार करूया काय करायचं आहे. आणि हे करता करता मला छानसा विचार सुचलेला आहे की मला ना लाडू बनवायचे होते मखाण्याचे. तर आज आता म्हटलं की चला तेवढं तरी करून घेऊया, कारण म्हणतात ना अभी नाही तो कभी नाही, तसंच माझं पण असतं. जर मी एकदा वस्तू ठेवली की माझं त्याला लवकर हात लागत नाही.
दिवस झाले ना मला बनवायचं होतं, पण असंच ठेवलेलं, म्हटलं आज बनवूया उद्या बनवूया करत करत आता पडून पडून कंटाळा आला, तर म्हटलं काहीतरी काम करूया, यासाठी बनवायला घेतलं आहे. तर मखाना आहे, तर मखाना आधी मी रोस्ट करून घेते.
थोड्या ह्याच्यातले मखाणे ना मी आधी असे मस्त रोस्ट करून त्याच्यामध्ये मसाला वगैरे टाकून मी दर्शनला खायला पण दिलेले. ते शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेलं आणि मस्तच झाले होते तेव्हा. नंतर पुन्हा विचार केला की आपण बनवूया, पण म्हटलं नाही, लाडूसाठी आणलेला मखाणा आहे तर लाडूसाठीच वापरूया, म्हणून एवढे ना मखाणे मी असं सील पॅक करून ठेवून दिलेले, म्हणजे ते बाहेर पण पडायला नको. आणि आता छान त्याला ना रोस्ट करून घेतलं, ड्राय रोस्ट केलेला आहे, अजून याच्यामध्ये तूप वगैरे काही टाकलं नाही आहे. नंतर मी ते तुपाने ना नंतर पुन्हा रोस्ट करणार आहे. आणि लास्ट वीकमध्ये मला वाटतं लास्ट टू लास्ट वीकमध्ये बसून मी खारीक फोडून ठेवलेले, तर ते खारीक येता जाता तोंडात घालून घालून त्यातले थोडे संपले पण आहेत. आणि आता जेवढे होते ना ते सगळे मी मिक्सरला ग्राइंड केले आणि त्यातसुद्धा ना थोडंसं जाडसर राहिलेलं, तर मग ते आता मी सेपरेट करून घेतलं, कारण लाडूमध्ये ना अगदी जाड तोंडात आलं तरी खाताना मग डिस्टर्ब होणार, त्यामुळे म्हटलं की नको तेवढं काढून घेऊया. आणि ते थोडंसं फाकडून वगैरे मी सेपरेट केले आणि बाकीचे जेवढे म्हणजे बारीक होतं ना थोडासा भुसा टाईप होता ना ते मी ठेवलं. आणि आता आपल्या पॅनमध्ये ना पुन्हा थोडंसं तूप टाकलं मी, म्हणजे आता मी तुपाची सुरुवात केलेली आहे खरं तर. तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये मी हे सगळे आपले बारीक करून घेतलेले खारीक घातले आणि बाकीचं मी ग्राइंड करून बघितलं, पण तेवढं काय ते बारीक झालं नाही. आता इथे ना मखाणे जे आहेत ते मी ग्राइंड करायला घेतलेत आणि मखाणे एकदम मस्त बारीक क्रश करायचे, म्हणजे ते कितीही बारीक केलं ना तुम्ही तरीसुद्धा थोडेसे जाडसर असं पावडर त्याचं राहतं आणि त्यामुळेच ना या लाडूंना एक खूप छान टेक्स्चर येतो. बघायला ना लाडू खूप मस्त वाटतात ते आणि एकदम व्हाईट पांढरं पांढरं शुभ्र मस्त वाटतं.
तर आता जे मखाणे वाटून घेतलेले आहेत ते मी तुपामध्ये आता मी बारीक हे करणार, म्हणजे रोस्ट करणार. जास्त वेळ करायचा नाही, अगदीच थोडंच करते, नाहीतर मग काय होणार, ते व्हाईट आहे, ते व्हाईटला ब्लॅक व्हायला वेळ लागणार नाही. आणि गॅस फ्लेम अगदी स्लो ठेवलेला आहे आणि पटापट आपलं त्याला रोस्ट करून घेतलं की मग नंतर आपलं ह्याच्यानंतरचे जे जे इन्ग्रेडियंट असतात ना ते मग मला करायला होतील ना. तर बघा आता कलर तुम्ही बघताय ना की म्हणजे एवढा काही बदलला नाही आहे, अगदी तुपामध्ये पूर्ण कम्प्लिटली मिक्स झालेला आहे बस, बाकी असं काय त्याच्यामध्ये चेंजेस एवढा झालेला नाही आहे. तर आता याच कढईमध्ये ना बाकीचं सगळं जे जे आहे ना एक एक करायला सुरुवात करेन. जास्त तूप टाकत नाही आहे, 2-2 चमचेच टाकते. नंतर मग तूप जेव्हा पुन्हा लाडू वळायचे असतात तेव्हा टाकायला होईल. तर आता इथे डिंक, तर हे डिंक आहे ना म्हणजे हल्ली कळत नाही की ओरिजिनल कोणतं असतं की डुप्लिकेट कोणतं आहे. असं तेलात टाकलं की लगेच लाल होतं आहे. तर पटापट काढावं लागलं, म्हणजे असं जास्त वेळ न करताना पटकनच मला उचलावं लागत होतं. नाहीतर डिंक माहिती आहे किती वेळसुद्धा तेलामध्ये आपण असं होरपळलं तरीसुद्धा लवकर डार्क होत नाही. आणि आता बाकीचे जेवढे होते ना डिंक म्हटलं सगळंच टाकून देऊया, परत थोडंसं ठेवून काय करायचं आहे, पुन्हा मार्केटहून मला चांगलं आणायला होईल. आणि गावच्या ठिकाणी ना पण डिंक खूप छान मिळतं. तर तुमच्याकडे कशा प्रकारे मिळतं मला कमेंट करून सांगा. आणि पहा आता जे हलीम आहेत ना ते पण माझे भरपूर म्हणजे असे मी आणून ठेवलेले होते. मी डीमार्टने सामान मागवते ना तेव्हा हलीमचं पॅकेट संपलं की लगेच मागवून ठेवते. ते शिजवून वगैरे खायला पण आवडतात मला आणि खूप ह्याच्याने ना रक्तवाढीसाठी वगैरे खूप चांगलं असतं. तर त्यामुळे ना डिंक थोडे जास्तच सॉरी हलीम थोडे जास्तच घातले मी, म्हणजे सुरुवातीला चमचाभर घातलेले ना, नंतर पुन्हा होतं त्यातलं अर्धं घातलं. म्हटलं चला टाकायचंच आहे तर थोडं पुढे मागे झालं तरी चालेल, पण लाडू मात्र खाताना छान वाटायला पाहिजे. मग आता डिंक ना थोडं थंड झालं आहे, मग ते आता मी मखाण्याबरोबर पुन्हा बारीक करून घेते, कारण का फक्त तेच घातलं ना मग त्यातलं जे तूप आहे ना ते मिक्सर ग्राइंडला साईडला लागेल आणि चिटकून बसेल, म्हणून मखाणा पुन्हा घातला, ग्राइंड केलेलाच होता तोच घातला आणि त्याच्याबरोबर सगळं मिक्स केलं. तर पहा थोडं डार्क वाटतंय, कारण ना नंतरच्या सेकंड बॅचमध्ये जेव्हा मी तळायला घेतले ना थोडे डार्क झाले.
तर आता हे सगळं असंच ठेवावं लागणार आहे, कारण सुकं खोबरंच नाही आहे मला, याच्यामध्ये सुकं खोबरं पण घालायचं आहे आणि नेमकं ते मी आधीच म्हणजे वापरून टाकलेलं. सो आता हे असं सगळं मी भरून ठेवून देईन आणि संध्याकाळी किंवा मग उद्या कंटिन्यू करेन याला. पण हे माझं खूप सोपं झालेलं आहे काम आता, म्हणजे जे काही भाजायचं वगैरे होतं सगळं झालेलं आहे ना. तर मी आता संध्याकाळी जमलं तर करेन, कारण संध्याकाळी माझी अपॉइंटमेंट आहे, त्यामुळे मला डॉक्टरकडे जायचं आहे, गोरेगाव वेस्टला जायचं आहे ते सुद्धा. तर त्यामुळे आता हे इथे स्टॉप करते. तर मी संध्याकाळी आता डब्यात भरून ठेवून देईन, डबा घासून ठेवला मी आता, त्याच्यात नंतर भरून ठेवते. आता जेवून घेते कारण 2 वाजत आले, परत 3चा क्लास आहे, जायचं आहे.
पण लाडू कशा प्रकारे बनवलेत ना मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन. खूप छान आणि मस्त पौष्टिक होतात. आणि डॉक्टरांनी स्वतः मला सांगितलेलं, जिथे मी न्यूरोथेरपिस्टकडे जायची ना, त्यांनीच मला सांगितलेलं की असे लाडू तू बनवून खा किंवा मग फक्त मखाणा तरी रोजचे खा. पण रोजचे मखाणा खायला जमत नव्हते, म्हटलं लाडू बनवूया चला.
तर काजू आणि मनुके ना मी ड्राय रोस्ट करायला म्हणजे याच्यामध्ये विसरूनच गेलेली, म्हणून आता पटकन माझं लक्ष गेलं तर म्हटलं ते पण करून टाकते.
तर चला आता जेवण वगैरे तर घेतलेलं, पण मोबाईल बघत बसली ना त्यामुळे एवढा वेळ गेला आणि त्याच्यामध्ये माझं हे सगळं आता राहिलेलं भरायचं. तर पाहिलं घड्याळामध्ये तर क्लासला निघायला अगदी 10 मिनटंच उरलेली आहे. म्हटलं आधी हे सगळं फील करते, कारण मी डायरेक्ट ना संध्याकाळी आईकडे सुद्धा जायचं आहे मला. तर घरी येऊन जास्त वेळ मला काय करायला मिळणार नाही. फक्त मला मी आईकडे आज संध्याकाळी राहणार पण आहे ना, तर त्यासाठी मला फक्त कपडे वगैरे घ्यायचे आणि निघायचे. तर हे पहा, तर मी आता हे असं ठेवून देते आणि जेव्हा बनवेन ना त्यावेळेला सगळं पुन्हा चांगलं मिक्स करता येईल. तर चला हे पहा,
आता माझी मात्र एकदम घाई गडबड चालू आहे, कारण ना मला आता पटकन पुन्हा क्लासला निघायचं आहे. म्हणजे दुपारी ना आल्यानंतर कामात आणि स्वयंपाक हे ते करण्यामध्ये माझे नंतर कधी 3 वाजायला येतात ना मला कळतच नाही. आणि आता हल्ली ना चेहऱ्याला मी काहीच लावत नाही आहे, कारण का चेहरा खूप ड्राय झालेला. लास्ट वीकमध्ये तुम्ही पाहिलं की माझ्या साईडला ना पूर्ण इन्फेक्शनसुद्धा झालेलं होतं. तर मी आता फक्त ॲलोवेरा जेल लावते ना, म्हणून पुन्हा फेस वॉश केला, ॲलोवेरा जेल थोडासा लावून घेतला आणि केससुद्धा ना डायरेक्ट मी वर बांधले, कारण आज असं वाटत होतं की नको आता केस बीस काही खाली नको, कारण कलर लावायचा होता. जे मेहंदी भिजत घातलेली आहे ती पण मी लावली नाही आहे, म्हणजे काहीच झालं नाही आहे. तब्येतीमुळे ना या सगळ्या गोष्टींकडे लक्षच गेलं नाही. तर आता निघायचं आहे, तर माझं अचानक लक्ष गेलं की मी पायाकड म्हणजे आपलं पायपुसणी आहे ना, तर त्याच्यावरती थोडी मला धूळ वगैरे वाटली म्हणून झटकून घेतलं. आणि ही पुसणी जी पायपुसणी आहे ती मी स्वतः शिवलेली आहे. त्याचा शॉर्ट व्हिडिओ खूप छान व्हायरल झालेला आहे, तुम्ही नक्की पहा. तर चला आता ना पटापट पाणी घेतलं, कारण का गेली ना की मुलांना आधी पाणी हवं असतं आणि मग मीच पाणी आणते. मुलांना मी पाणी आल्याने सांगत नाही, कारण त्यांनी जर पाणी आणलं की त्यांचं मग पाण्याकडे अर्धं लक्ष, मग येता जाताना पाणी पिणार आणि टाईमपास करणार, हिला पाणी दे त्याला पाणी दे करत राहणार, म्हणून मीच घेऊन जाते.
3 horse.
चला तर आता क्लासला जाऊन आलेली आहे आणि आल्यानंतर पुन्हा माझी तयारी चालू आहे, कारण जसं मी सांगितलेलं मला जायचं आहे वेस्टला. तर एकच दिवस म्हणजे मी राहणार आहे आणि लगेच उद्या सकाळी पुन्हा मला निघायचं आहे. यासाठी ना फक्त गाऊन घेतला, एक ड्रेस घेतला उद्या घालण्यासाठी आणि पटापट आता निघायची तयारी. तर मी निघत होती, म्हटलं ऑटोने वगैरे जाईन, पण तेवढ्यात मला दर्शनने सांगितलं की नको मम्मी, तू जास्त काही करू नकोस, तर मी तुला सोडायला येतो. म्हणून त्याने मग पटापट त्याचं काम पण चालू होतं ना, म्हणून ते पण करायचं होतं. तरीसुद्धा त्याने म्हटलं की मी तर काय नाही, मी थोड्या वेळासाठी असं टाईम का घेतो आणि तुला येतो घेऊन. तर बरं वाटलं की चला, म्हणजे इथे तिथे मला बससाठी किंवा ऑटोसाठी थांबावं लागणार नाही, डायरेक्ट मला मी जाता येईल. म्हणून मग दर्शनसाठी आणि माझ्यासाठी आधी कॉफी केली. म्हणजे मला आता निवांत जरा वेळ मिळाला ना, म्हटलं चल मग कॉफी तरी पिऊया निघायच्या आधी. तर छानपैकी कॉफी बनवली, त्याला पण दिली बनवून आणि घाईघाईने त्याने तशीच ती थंड झाल्यावर तो पिऊन आता माझ्याबरोबर निघालेला आहे.
बोलूया ना.
सो कारण दर्शननं लॅपटॉप पण घेतला आहे, कारण त्याचं काम ॲक्च्युली चालू आहे आणि मला सोडून ना तो जाणार आहे आईकडे आणि तिथे जाऊन मग तो पुढे कंटिन्यू त्याचं काम करेल. म्हणजे एक 15-20 मिनटाचा त्याला आता ब्रेक घ्यावा लागलेला आहे आणि तसं त्याने आधीच सांगून पण ठेवलेलं. सो चलो आता इथे ना मी डॉक्टरकडे जाऊन त्यांचं म्हणजे व्हिजिट करून आलेली आहे आणि इथे आई पाहताय तुम्ही, तिचं दुकान लावून ती उभी आहे. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर माझी आई तुम्हाला इथेच भेटेल, कारण ती एकही दिवस चुकवत नाही, नियमित आपलं काम करते. आणि आईकडचा ना हाच गुण कुठेतरी आमच्यातसुद्धा आलेला आहे. कितीही आजार असू दे, काही असू दे, क्लासला एकही सुट्टी करायची नाही, मुलांना सुट्टी द्यायची नाही, असं माझंही असतं. तर आता आई खालीच होती, तर मी आली घरी, कारण ताई पण आली आहे. आणि ताईने ना, म्हणजे माझी अक्का, माझी मोठी बहीण, तर ती आलेली आहे मला भेटण्यासाठीच मुद्दाम. तर मी आणि सारिका दवाखान्यात गेलेलो, कारण सारिका माझ्याबरोबर आलेली आणि ताई इथे माझी वाट बघत होती, म्हणून मी आली. आणि ताईला बघितल्यानंतर माझा चेहरासुद्धा एकदम फ्रेश झालेला आहे. आणि हे गळ्यातलं आहे ना, आईने आणलं आहे. तर आई आमची गेली होती 10-12 दिवसासाठी ना फिरायला, मस्त एकदम छान. बघा आई किती छान फिरते, कन्याकुमारी वगैरे काय काय फिरून आलेली आहे. आणि तिथून येताना तिने मस्त गळ्यातलं आणलं आहे. तर मी म्हटलं की चल आता तू आणलेलंच आहे तर आत्ताच घालून घेते, आणि मी ते घालूनच <laughs> बसलेली आहे. खूप छान म्हणजे एकदम. आणि तेवढ्यातच ना आमचा किशोर आला, येताना त्याने आणलेला आहे नाश्ता. पण आता बघा मी इथे vlog शूट करते आणि त्याचा किती लाड चाललेला आहे, तर तो vlogमध्ये यायला तयार नाही आहे. पण डोंट वरी, व्हिडिओच्या एंडपर्यंत तुम्हाला मी त्याला दाखवेनच, कारण मी पण त्याचीच लाडकी बहीण आहे, तर मी तेवढं करणारच, त्याला नक्कीच दाखवणार. आणि येताना ना त्याने मुलांसाठी फ्रँकी आणि आमच्या सर्वांसाठी समोसे आणलेले, मस्त एकदम गरमागरम फ्रँकी. आणि मुलांना तर असं असेल ना तर किती आवडतं का नाही, घरातला नाश्ता नाही खाल्ला तरीसुद्धा बाहेरचा आणलेला आधी आवडीने खातात. आणि इथे ना आता सारिकाने मस्त एकदम मेथीची भाजी वगैरे बनवलेली आहे ना जी, तर ती ताईसाठी पॅक करते, कारण ताईला पण जायला उशीर होईल, तर घरी जाऊन तिला काही करत राहायला नको, यासाठी ना इथेच बनवून भाजी वगैरे तिला देते. म्हणजे किती काळजी करणारी भावजाई आहे का नाही, तर अशी भावजाई सगळ्यांच्या घरात असावी. सो चला आता आम्ही निघालो ताईला ड्रॉप करण्यासाठी, कारण ताई एकटीच जाणार आहे. आणि निघायच्या आधी ना इथे ताई आणि मी आम्ही आलेलो आहोत आईकडे थोडी शॉपिंग करण्यासाठी. आपण सगळीकडे शॉपिंग करतो का, पण आईकडे मुद्दाम शॉपिंग करायची आहे. आणि मी पण ना इथे छान कानातले बघितले, जे डेली वेअरसाठी मला छोटेसे असे कानातले बरे वाटतात का नाही, जे रोज रोज बदलत राहायला नको. मग मी पण थोडं घेतलं आणि ताईने घेतलं. आणि आईकडे पहा किती छान छान असे कानातले, त्याच्यानंतर फणी म्हणा, हे ते, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी जे चुटरपुटर असतं ना, ते सगळ्या वस्तू आई ठेवते. आणि मस्त एकदम 5 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत तरी ती आपली असते. आणि सगळे ना ओळखीचे झालेले आहेत, त्यामुळे एखाद दिवस आईने सुट्टी जरी केली तरी मग सगळे विचारतात की अरे आंटी तुम्ही आज दुकान लावलं नाहीत, आम्हाला घ्यायचं होतं. मग शेवटी आईचं मन असं होतं की नाही चला जाऊया, म्हणून मग ती न चुकता आपलं दुकान लावते. आणि हे पहा तुम्हाला दाखवते आईकडे किती काय काय वस्तू मिळतात. कानातले पण एवढे छान छान आहेत काय मस्त मस्त. तर कधी तुम्ही गोरेगावला आलात तर नक्की या, आईच्या दुकानातून तुम्हाला जे आवडेल ते घ्या. तर चलो हे पहा छान होते, पण मी आता काहीच घेतलं नाही, फक्त एक मी साधे टॉप घेतले. आणि आई ना सगळे हे घे ते घे करत राहते, मग म्हणून म्हटलं नको. तर एकच मी आता हा जो हातात पकडला आहे ना त्याच्यातला मी एक जोडी टॉप घेतला, मस्त एकदम छान डायमंडची डिझाईन होती. मग तिथून अक्काला बसवलं रिक्षात आणि आम्ही घरी आलो. आणि आल्यानंतर पहा आता फ्रेश झाल्या झाल्या आई आता सगळ्यांना जेवायला वाढते. म्हणजे तिचं नियमित असं असतं की आल्यानंतर लगेच फ्रेश व्हायचं, सगळ्यांना जेवण वाढायचं, खूप छान वाटतं. चला, आणि मुलांचं बघा इथे त्यांचं चालू आहे की टीव्हीमध्ये काय लावायचं, जेवताना काय लावून बघायचं, हेच चाललेलं. तर अशा प्रकारे ना छान आणि मस्त आमचा आजचा दिवस माझा गेलेला आहे. आणि माहेरी आल्यानंतर कोणाला आवडत नाही, खूप मस्त वाटतं. आणि हा पहा किशोर समोर आता बसलेला आहे. तर जसं मी सांगितलेलं मी त्याला व्हिडिओ दाखवलेला आहे आणि व्हिडिओचा शेवटसुद्धा मी आता इथेच करते. तर भेटूया पुन्हा. हा vlog आवडला असेल तर लाईक करा, मस्त राहा, एन्जॉय करा. बाय.